नमस्कार मंडळी स्वागत आहे पुन्हा एकदा डे टू ऑफ रूम काय फ्लॅट मध्ये तर डे वन मध्ये आपण ह्या क्यूट क्यूट गोष्टी ड्रॉ केल्या होत्या आणि याच्यामध्ये काही गोष्टी लिहिल्या पण ह्या गोष्टी फक्त लिहून आणि ड्रॉ करून जमणार नाही आपल्याला यांना सहारा देण्याची पण खूप आवश्यकता आहे सो यांना सहारा देण्यासाठी डे दे दे टू मध्ये आपण बनवणार आहे वॉलमेड जेणेकरून आपण यांना सहारा देऊ शकू ਕਿ ਆਉਂਦੇ ਮੈਨੂੰ ਗਿਫਟਾਂ ਚ ਕਹਿੰਦੇ ਲਾ ਕੇ ਰੱਖੋ ਜੀ ਨਜ਼ਰ ਲੱਗ ਜਾਵੇ ਨਾ ਮਰੀਆਂ ਨੂੰ ਮਾਤ ਮੇਰਾ ਹੁਸਨ ਪਾਵੇ ਜੀ ਪਾਵੇ ਅਜੇ ਕੁੜੀ ਵਾਲਾ ਕੁਝ ਲਾਵੇ ਨਾ ਮੋਟੀ ਮੋਟੀ ਅੱਖ ਮੇਰੀ ਕਰਦੀ ਏ ਟੈਗ ਮੈਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹੋ ਦਿਨਾਂ ਪੀਤੇ ਹੋਈ ਜਾਣ ਟੈਟ ਜਿਹੜੀ ਸਾਕੀ ਨਹੀਂ ਖੁੱਲਦੀ ਉਹ ਗੰਡ ਲੱਗਦੀ ਊੜੀ ਜਦੋਂ ਬੋਲਦੀ ਤਾਂ ਖੰਡ ਲੱਗਦੀ शाइन शाईन ओतों देवे शाइन करे मेरा कोका करदे मुलीफा थक देदा टोटा पिछे आंदे मेरी